मोहनदास करमचंद गांधी, ज्यांना आपण महात्मा गांधी म्हणतो. दुर्दैवाने महात्मा गांधी मिलेनियल पिढीपर्यंत फक्त पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या फोटोमार्फत, जे आपल्याला मूवीज किंवा सिरियलमध्ये दिसतात त्यामार्फत, लगे रहो मुन्ना भाई या मूवीमार्फत आणि फार फार तर मीम्स मार्फत पोहोचलेत. आणि आणखी एका गोष्टीमार्फत ते आपल्यापर्यंत पोहोचत असतात, ती म्हणजे भारतीय नोटा. तुम्हालाही हा प्रश्न पडलाच असेल की गांधींचा फोटो नोटांवर आला कसा आणि गांधींचा फोटो नोटांवर येण्याआधी नोटांवर कोणाचा फोटो होता, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. भारत स्वतंत्र होण्याआधी ब्रिटिश राजवटीत भारतात चलनात असणाऱ्या नोटांवर ब्रिटनचा किंग जॉर्ज पंचम सहावा याचा फोटो होता. भारत स्वतंत्र झाल्यानंतरही 2 वर्ष या नोटा चलनात होत्या, पण तेव्हा लोकांना असं वाटू लागलं की चलनातून ब्रिटिश राजवटीची खूण पुसली गेली पाहिजे. या विचाराने मग भारतीय नोटांवर सारनाथ येथे असणाऱ्या अशोक स्तंभाला जागा मिळाली. अशोक स्तंभाला नोटेवर जागा मिळण्याआधी किंग जॉर्ज पंचम सहावा याच्या फोटोऐवजी महात्मा गांधीजींचा फोटो लावला जावा असा निर्णय घेण्यात आला होता. तसं प्रिंटिंग डिझाईन सुद्धा तयार करण्यात आलं होतं. पण विचार विनिमयानंतर RBIने 1949 साली अशोक स्तंभ छापलेल्या 1 रुपयांच्या नोटा चलनात आणल्या. नंतर 1950 साली भारतात 2, 5, 10 आणि 100 रुपयांच्या नोटा प्रचलित झाल्या, ज्यावर सुद्धा अशोक स्तंभ होता. 1957 पर्यंत 16 आणे म्हणजे 1 रुपया असं गणित होतं. 1957 नंतर ते गणित 100 पैसे म्हणजे 1 रुपया असं झालं. आता गांधीजींचा सर्वात पहिला फोटो नोटेवर कधी आला तर 1969 साली, जेव्हा गांधीजींची 100वी जयंती होती. या वर्षीच RBIने गांधीजींचा नोटेवर फोटो छापला, पण तो आज नोटांवर जसा फोटो आहे तसा नव्हता. त्यांचा नोटांवरचा पहिला फोटो हा सेवाग्राम आश्रमात बसलेला फोटो होता. त्यानंतर नोटांमध्ये अनेक प्रयोग झाले. 1970 मध्ये भारताची कृषी प्रगती दर्शवणारे चिन्ह नोटांवर आले, जे 5 रुपयांच्या नोटांवर होते. 1980च्या दशकात भारताने अंतराळात पहिल्यांदा उपग्रह सोडला होता, म्हणून त्या काळात नोटांवर आर्यभट्ट या उपग्रहाचं चित्र छापण्यात आलं होतं, जे 2 रुपयांच्या नोटांवर होतं. त्याशिवाय 20 रुपयांच्या नोटांवर सूर्यमंदिरावर असलेलं कोणार्क चक्र सुद्धा छापण्यात आलं होतं. मग गांधींचा फोटो नोटेवर परमनंट झाला तो 1996 साली. 90च्या दशकात RBIला जाणवलं की डिजिटल प्रिंटिंग, स्कॅनिंग हे तंत्रज्ञान प्रगत झालंय, त्यामुळे नोटांची डिझाईन चोरली जाऊ शकते. शिवाय नोटांवर असलेलं चित्र एखाद्या वास्तू किंवा शिल्पाचं असल्यामुळे ते कॉपी करून छापण्यात आणखी सोपं आहे असं त्यांना वाटलं. त्यामुळे 1995 साली RBIने केंद्र सरकारला मागणी केली की नोटांवर महात्मा gandhiji यांचा सुद्धा फोटो छापला जावा, ज्यानंतर 1996ला गांधीजींचा फोटो नोटांवर छापण्यास सुरुवात झाली. महत्त्वाचं म्हणजे गांधीजींचा जो फोटो नोटांवर आहे तो फोटो त्यांचा सिंगल फोटो नव्हता. त्यांचा हा फोटो कोलकाताच्या व्हॉइसरॉय हाऊसमध्ये काढलेला फोटो होता, ज्यामध्ये ब्रिटिश अधिकारी फ्रेडरिक पेथिक लॉरेन्स हे सुद्धा आहेत. आता महात्मा गांधी नोटांमुळे आपल्या रोजच्या चलनात जरी असले तरी आपल्या आचरणात नाहीयेत. त्यांच्या विचारांचा आणि त्यांचा विरोध करणारे खूप असले तरी त्यांचं भारताच्या स्वातंत्र्यात असणारं योगदान कोणी डावलू शकत नाही. अशा माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.